हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ह्या शॉर्ट कुर्तीचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही मी सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिला आपल्याला कपडा चार फोल्ड करून घ्यायचा आहे, जसं आपण नेहमी घेतो सेम तसाच. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिलं उंची टाकायची आहे. उंची मी इथे घेणार आहे पंधरा इंच, म्हणजे आपली तयार उंची राहील चौदा इंच. त्यानंतर इथं आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा. छातीचा चौथा भाग होता आठ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, असं मी दहा इंचावरती मार्किंग केली. गळा रुंदी घेतली अडीच इंच, शोल्डर घेतला आहे सहा इंच, त्याचीसुद्धा लाईन ड्रॉ केली. समोरच्या गळ्याची उंची मी घेते सहा इंच, त्याचंसुद्धा इथं लाईन ड्रॉ करून घेतली. त्यानंतर इथं खालच्या साईडनी सुद्धा आपण वरती गळा रुंदी अडीच टाकतो तर खालीसुद्धा अडीचच आली पाहिजे. तिथे मी व्ही शेप घेते, त्याच्यामुळे सरळ लाईन ड्रॉ केली. मुंडा घेतलेला आहे सहा इंच आणि तिथून पुढे आपला जो काही छातीचा चौथा भाग होता तिथं ती लाईन ड्रॉ करून घेतली. एक आणि दीड इंचावर असे दोन मार्किंग करून दोन्ही मुंड्याचे गोलाकार देऊन घेतले. कमरेच्या साईडने मी ते कमरेचं माप टाकते साडेनऊ इंच. आता ही लाईन मी अशी ड्रॉ करून घेते बघा कमरेच्या ठिकाणी. इथे आपलं पूर्ण मार्किंग रेडी झाले. आता आपण कटिंग करून घेऊया. कटिंग करताना सुरुवात आपल्याला खालच्या साईडून करायची आहे, म्हणजे पलीकडच्या साईडून. गळा पहिल्यांदा कट करायचा नाहीये. सगळ्यात आधी आपण इथं बॅक साईडचा मुंडा आहे ना तो आपण कट करून घेऊया आणि वरच्या साईडनं सुद्धा हे कट करून घेऊया. ठीक आहे, तर आता आपल्याला हे दोन्ही पार्ट वेगवेगळे करायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला जो काय आपण वाढवलेला मुंडा असतो ना अर्धा इंच बॅकसाठी, तो आपल्याला पहिल्यांदा इथं कट करायचा आणि सोबत गळ्याची जी मार्किंग केली ती सुद्धा आपल्याला मार्किंग कट करून घ्यायची आहे, म्हणजे आपला हा पुढचा भाग तयार होईल. आता आपण मागचा भाग रेडी करूया. मागचा भाग रेडी करण्यासाठी त्याला जसंच्या तसं फोल्ड केलं आहे. आता आता आपल्याला मागच्या भागासाठी फक्त गळ्याची उंची टाकायची आहे, म्हणजे पाठीमागचा आपला गळा. त्यासाठी गळा रुंदी तर मी अडीच घेतली, तिथून खाली तीन इंचावरती मी दुसरी मार्किंग केली, म्हणजे पाठीमागचा गळा आपला जो रेग्युलर नेक असतो ना तसा आपला रेक तयार होईल. एक इंचावरती मार्किंग करून गोलाकार देऊन घेतला पाठीमागच्या गळ्यासाठी आणि तर पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट रेडी झालेत. आता आपण स्लीवची कटिंग करूया. त्यासाठी आपला जो छातीचा चौथा भाग असतो आठ इंच, त्याचीच मार्किंग इथं रुंदी म्हणून घ्यायची आहे. तिथून पुढे आता मी उंची घेणार आहे अशी, तर मी ही साधारणतः फुल हात हँड करते, त्याच्यामुळे जेवढ्या हाताची लांबी येईल तेवढी बावीस इंच होती, त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करून चोवीस इंच एवढी मी इथं उंची घेतली आणि दोन्ही मार्किंग करून घेतल्या. खुल्या भागाकडून तीन इंचावरती मार्किंग केली आणि असा आपला बाहीचा जो काही शेप आहे ना तो शेप देऊन घेतला. तिथून खाली आता सरळ लाईन आपल्याला ड्रॉ करायची आहे दंडघेरापर्यंत आणि इथं आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे, जेही असेल त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचे आहे. आणि हे बघा मार्क मी इथं करून घेतलं. आता जसं मार्किंग केलेलं आहे ना सेम तसंच्या तसं आपल्याला कटिंग करायचं आहे. तुम्हाला थोडी ढिल्ली बाही पाहिजे असेल तर तुम्ही इथं ढिल्ला शोल्डर टाकू शकता किंवा थोडी स्ट्रेटमध्ये कटिंग करू शकता, त्याचं तसंसुद्धा छान दिसतं. त्यानंतर आता ओपन करूया बाही आणि आतला जो मुंड्याचा आकार आहे ना तो पहिल्यांदा इथं कट करून घेऊया, म्हणजे आपल्या दोन्ही बाह्या इथं रेडी झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आता आपण खालचा जो घेर आहे ना त्या घेरसाठी कपडा कट करून घेऊया. त्यासाठी आपल्याला इथं उंची घ्यायची आहे साधारणतः पूर्ण उंची आपली बावीस राहणार आहे कुर्तीची. आपण वरच्या भागाला पंधरा इंच घेतलं होतं, मग जे उरलेलं जेवढं येतं आहे ना ते आपल्याला इथं घेऊन घ्यायचं आहे. ठीक आहे, किंवा उंची कमी जास्त तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. आता रुंदीमध्ये सांगायला झालं तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला किती प्लेट पाहिजे त्याच्यावरती डिपेंड आहे. आता मी इथं किती घेते मी तुम्हाला ते दाखवते. साधारणतः मी पस्तीस ते चाळीस इंच एवढं रुंदी म्हणजे लांबीला असा कपडा घेत असते. आता मी हे पूर्ण कटिंग करून घेणार आहे. हे बघा पूर्ण कटिंग करून घेतले आणि आता ह्याच्यामध्ये मी मोजून घेणार आहे साधारणतः पस्तीस ते चाळीस इंच एवढं. तुम्हाला प्लेट कमी पाहिजे असेल किंवा जास्त घेर नको असेल तर तुम्ही कमीही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर हे बघा, तर ह्याची जी रुंदी आहे ना साधारणतः मी बघा तीस ते पस्तीस इंच एवढीच ठेवणार आहे, कारण बारीक आहे तब्येत त्याच्यामुळे. जर थोडी तब्येतीवाली असेल ना तर मग जास्त घ्यायचं, कारण तिथं थोडासा घेरही आला पाहिजे, प्लेटही बसल्या पाहिजेत. आता इथं कंबर फारच कमी होते त्याच्यामुळे मी इथं पस्तीस इंच एवढं लांब ठेवलेलं आहे. सेम अशा दोन पट्ट्या मी इथं कट करून घेतल्या. त्याच्यानंतर कॅनव्हास पेपरला मेन फॅब्रिकसोबत असं चिटकावून घेतलं आहे. स्क्वेअरमध्ये कॅनव्हास पेपर कट केला आहे, कोणतीही मेजरमेंट नाही, अंदाजे चौकोनी असा कॅनव्हास पेपर मी इथं कट करून घेतला आहे. ठीक आहे, तर आता हा कॅनव्हास पेपर आपल्याला आपल्या पुढच्या भागासाठी वापरायचा आहे. तर पुढचा भाग घेतला आहे, त्याच्यावरती कॅनव्हास पेपर आपण इथं सरळ ठेवला आहे आणि सरळ बाजू म्हणजे पाठीमागं आहे म्हणजे उलटा ठेवला आहे, कॅनव्हासकडून आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर ड्रेस पलटी करायच्या आणि पाठीमागची जी सरळ बाजू दिसती कपड्याची त्याच्यावरती आपला असे उलटी मेन फॅब्रिकची बाजू आली पाहिजे. आता जसं आपला नेक आहे ना सेम तसं नेकची तर शिलाई देऊन घ्यायची आहे नेकला पूर्ण, म्हणजे गळ्याला शिलाई देऊन घ्यायची. हे बघा, असं माझा इथं फी नेक आहे तर मी इथं फी असं व्यवस्थित शिलाई करून घेते. त्यानंतर आता या जास्तीचा जो काही आतला कपडा आहे ना तो आपण कट करून टाकूया एक्स्ट्राचं फॅब्रिक. तर हे बघा असं, त्यानंतर छोटे छोटे कट्स द्यायचे जेणेकरून पलटी केल्यानंतर ना फिनिशिंग खूप सुंदर येतं त्यासाठी. आणि त्याच्यानंतर आता हा बाहेरचा जो काही एक्स्ट्रा कॅनव्हास आहे ना त्याचासुद्धा नेक मी फी शेपमध्ये करते. तुम्ही जसाच्या तसा चौकोनी ठेवलात ना तरी चालते आणि त्याला साईडनी फोल्ड केलं तरी पण चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही. पण मी इथं फी नेकमध्येच त्यालाही कट केलं. आणि आता ह्यालासुद्धा मी इथं एक फोल्ड करून ना शिलाई देणार आहे. हे बघा असं, म्हणजे आपण ज्यावेळेस पलटी करू ना त्यावेळेस आपलं आतलं फिनिशिंगसुद्धा कॅनव्हासचं छान दिसतं त्यासाठी. तर दोन्ही साईडला इथं मी बघा कॅनव्हासला इथं डबल फोल्ड करून शिलाई दिली. तर आता हा आपला कॅनव्हास एकदम रेडी झालेला आहे. आता आपण हा पलटी करून घेऊया आतल्या साईडला.
तर हे बघा, असं आतल्या साईडला कॅनव्हास पलटी करायचा आणि आता आपल्याला थोडं प्रेस केलं ना तरी पण चालते, काही प्रॉब्लेम नाही. आणि साधारणतः पाव इंचावरती मी इथं पूर्ण नेकला शिलाई देऊन घेणार आहे. तुम्ही याला जर हात शिलाई करणार असाल तर कोणतीही शिलाई द्यायची गरज नाही, फक्त प्रेस करायचा, नंतर मग नेकला हात शिलाई केली तरी चालेल किंवा मग कडेकडेने दाब शिलाई दिली तरी चालते. मी इथं कोणत्याही प्रकारची हात शिलाई करणार नाही आहे, त्याच्यासाठी मी इथं पाऊण इंचावरतीच पूर्ण हे जो नेक आहे ना त्याला शिलाई करून घेतलं आहे, जेणेकरून छानही दिसतं आणि तो जो काही आपला कॅनव्हास आहे ना तो सुद्धा पलटी अजिबात पडत नाही त्यासाठी. आता आपला पुढचा गळा इथं तयार झाला आहे. आता आपण पाठीमागचा गळा इथं रेडी करून घेऊया. त्यासाठी आपल्याला कपडा घ्यायचा आहे, त्याच्या तिरक्या पट्टी कट करायची आहे, जेणेकरून आपलं गळ्याचं फिनिशिंग चांगलं येतं. आणि पट्टी नेहमी तिरकीच असावी, तुम्ही थोडी जरी सरळ पट्टी घेतलीत ना तर त्याचं फिनिशिंग पूर्ण गळ्याचं बिघडतं त्यासाठी. तर हे बघू शकता अशा प्रकारे. तर आता मी हे ओपन करते आणि ही पट्टी आपल्याला उलटी ठेवायची, म्हणजे सरळ बाजू पट्टीची खाली आहे. आणि आता पूर्ण गळ्याला आपल्याला पाऊण इंचावरती ही पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. तिरकी पट्टी जर लावली ना तर जॉईंट करतानाच पट्टी आतल्या साईडने फोल्ड होते, पट पलटी होते, म्हणजे आपली परफेक्ट पट्टी लागलेली आहे असं समजून जायचं. जर जास्ती तर कपडा असेल ना गळ्याला तर तो पहिल्यांदा कट करायचा, म्हणजे आपण पट्टी फोल्ड करताना तो जास्ती बाहेर दिसत नाही किंवा पट्टी अगदी दबून बसली जाते त्यासाठी. त्यानंतर छोटे छोटे कट्स द्यायचे आणि त्याच्यानंतर मग एक दाब शिलाई वरच्या भागाकडून देऊया. जर नवीन असाल तर ही दाब शिलाई दिली ना तर गळ्याचं फिनिशिंग खूप छान येतं आणि पट्टीसुद्धा खूप छान लागली जाते. आता ज्यांची प्रॅक्टिस झाली असेल ना त्यांना अशी दाब शिलाई वगैरे नाही दिली तरीही त्यांची पट्टी परफेक्ट लागली जाते, पण नवीनला शक्यतो दाब शिलाई द्यायचीच आहे. त्यानंतर आता मी हा उलटा केला आहे टॉप आणि उलट्या साईडनं मी ह्या पट्टीला डबल फोल्ड केलं आहे. हे बघा, डबल फोल्ड करून ह्या पट्टीला आता पूर्ण पट्टीला शिलाई करून घेते. जसं मी ते व्हिडिओमध्ये दाखवले ना तशीच पट्टी लावायची, ब्लाऊजला लावा नाहीतर ड्रेसला लावा, कशालाही. आणि खूप म्हणजे एकदमच परफेक्ट अशी पट्टी लागली जाते, बिलकुलसुद्धा फिनिशिंग बिघडत नाही जर अशा प्रकारे पट्टी लावली तर. तर तुम्ही बघू शकता की किती सुंदर आणि मस्त अशी पट्टी लागली आणि गळ्याचा शेपसुद्धा बरोबर आला, कुठं पलटी ही पट्टी पडत नाहीये. आता मी खालचा पार्ट सरळ ठेव उलटा ठेवला आहे, त्याच्यावरती वरचा पार्ट सरळ ठेवला आहे आणि इथं मी दोन्ही शोल्डर कडेने दाबून घेते बघा, जॉईंट करून घेते दोन्ही शोल्डर. त्यानंतर आता जास्तीचा कपडा कट करते आणि मग आतल्या साईडने आपल्याला पाऊण इंच शोल्डर दाबून घ्यायचे आहेत. हे बघा, आतल्या साईडने असं आपण पाऊण इंचावरती शोल्डर दाबून घेऊया. शेवटी लॉक करायचा आपल्याला गळ्याच्या साईडनी. सेम आपण दुसऱ्या साईडचा शोल्डरसुद्धा इथं दाबून घेऊया.
तर आता इथं दोन्ही शोल्डर दाबून झालेत. आता आपण बाही लावून घेऊया. त्यासाठी बाहीला पहिल्यांदा आपल्याला दंडघेराच्या साईडनी डबल फोल्ड करून शिलाई करायचं आहे. हे बघा असं हाताच्या बाजूनी, आणि झाली आपली बाही तयार. आता ही बाही आपण जॉईंट करून घेऊया. त्यासाठी आपला मेन फॅब्रिकचा पार्ट सरळच ठेवायचा आहे. बाहीला असं मधून फोल्ड करायचं, म्हणजे मध्य काढायचा बाहीचा, मध्य बरोबर शोल्डरच्या शिलाईवरती ठेवायचा आहे बरोबर मध्ये. तर बाही चेक करायची. कधी कधी काय होतं, डाव्या हाताची भाजी बाही उजव्या हाताला लागली जाते आणि उजव्याची डाव्याला, तर तसं माझ्याकडून आता इथं होणार होतं. त्याच्यासाठी मी ह्या साईडची बाही पहिल्यांदा रेडी करून घेतली आता. आणि त्याच्यानंतर आता बरोबर मधून असं फोल्ड करायची बाही, हे बघा मधून, आणि शोल्डरवरती ठेवायची आणि शोल्डरपासून मग ती बाही जोडायला त चालू करायचं. नेहमी असंच करायचं जेणेकरून बाहीचं फिनिशिंग कधीही बिघडत नाही, अगदी परफेक्टच बाही लागली जाते त्यासाठी. हे बघा असं, आणि त्यानंतर मग असं ह्या साईडचं सुद्धा आपल्याला दाबून घ्यायचं आहे. हे बघू शकता अशा प्रकारे. तर आता सेम ह्याच पद्धतीने मी दुसरी बाहीसुद्धा रेडी करून घेतली. त्याच्यानंतर हा पार्ट आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि ज्या आपण खालच्या पट्ट्या कट केल्यात ना ती उलटी ठेवायची आहे. आणि प्रिंट बघायचा आहे, प्रिंट कुठल्या साईडनी पडते त्या साईडने तुम्हाला इथं कपडा घ्यायचा आहे. पहिले दोन इंच सोडून द्यायचं आणि दोन इंच सोडल्यानंतर मग आपल्याला प्लेट टाकायची आहे. इथे आपल्याला जास्त घेर असा नको असतो शॉर्ट कुर्तीला, त्याच्यामुळे प्लेट ह्या दूर दूर टाकायच्या. असं चिटकून चिटकून प्लेट आपण तेव्हा टाकतो ज्यावेळेस आपल्याला ड्रेसमध्ये घेर पाहिजे असतो. आता ह्या कुर्तीला जास्त घेरची गरज नाही आहे, त्याच्यामुळे थोडीशी दूर दूर अशा प्लेट टाकायच्या आहेत आपल्याला. म्हणजे आपण जेवढा कपडा कट केला ना तेवढा याच्यामध्ये बसवायचा आहे बरोबर आपल्याला ॲडजस्ट करून. जास्ती झाला तरी काहीच प्रॉब्लेम नाही, आपण कट करून टाकू शकतो. पण प्लेट शॉर्ट कुर्ती म्हणजे शक्यतो कमीच घ्यायच्या जेणेकरून ते दिसायला छान दिसतं. तर आता इथं कडेपर्यंत माझ्या प्लेट टाकून झाल्यात आणि हे बघा आता राहिलेलं दोन इंचावरती मी सरळ शिलाई करून घेते. आणि ते जास्तीचा झाला होता प्लेटचा कपडा, तर आता मी तो कट करून घेते. हे बघा असं कट करून घेतलं. आता इथे ना डबल शिलाई करून घ्यायची आणि बघू शकता सेम पद्धतीने आता दुसरा सुद्धा पार्ट मी रेडी करते. त्यानंतर आता आपण फिटिंग करून घेऊया. फिटिंग करताना सरळ भागाकडून पहिल्यांदा कडेकडेने फिटिंग करून घ्यायचं आहे.
तर बघा असं कडेकडेनी, आणि जास्तीचा कपडा सोडायचा नाही त्या, नाहीतर मग आपण ज्यावेळेस आतली फिटिंग टाकतो ना त्यावेळेस तो आतला कपडा आपला बाहेरच्या साईडने दिसतो, तर तसं दिसू नये यासाठी कडेनीच ही शिलाई गेली पाहिजे. अगदी एखादी दोन लाईन टेपची सोडली तरी चालतंय. हे बघा असं खालीपर्यंत आता मी शिलाई करून घेतली. आता आपण ह्याला पलटी करूया, म्हणजे आतल्या साईडने फिटिंग टाकून घेऊया. आता आपलं जे फिटिंग असतं ना सेम तीच फिटिंगचं माप इथं टाकायचं आहे आणि मग फिटिंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पकडायचं, पहिल्यांदा लॉक करायचं आणि मग सेम खालीपर्यंत आपल्याला हा टॉप फिटिंग करून घ्यायचा आहे. आणि फिटिंगची शिलाई नेहमी सरळ गेली पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं ना मधूनच असं वाकडी होत जाते शिलाई, तर तसं अजिबात झालं नाही पाहिजे. खालीपर्यंत सरळ सरळ आणि स्ट्रेटच शिलाई फिटिंगची आली पाहिजे. हे बघा इथून असं सरळ खाली आणि जुळवून घ्यायचं, म्हणजे आपला कमरेचा जो पार्ट आहे ना तो पण एकावरती एक येतो. तर आता इथं फिटिंगची टीप झाल देऊन झालेली आहे. अजून एक एक्स्ट्राची टीप आपण देऊया, जेणेकरून जरी जास्त फिटिंग झाला तर कस्टमर ती ओपन करू शकतात शिलाई. त्यासाठी तुम्ही अजून इथं एखादी एक्स्ट्रा दिली तरी पण चालते, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मी शक्यतो एका ड्रेसमध्ये दोनच टीप टाकत असते. तर आता आपण खालच्या साईडनी डबल फोल्ड करून घेऊया, घेराच्या साईडनी. हे बघा असं पूर्ण साईडला मी आता डबल फोल्ड करून घेते आणि मग आपली कुर्ती होईल रेडी. तर तुम्हाला याचं कटिंग आणि स्टिचिंग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे मी तुम्हाला स्मॉल साईज सांगितली, तुम्ही तुमच्या साईजचा इथं रेडी करू शकता, तुमचं मेजरमेंट फक्त इथं वापरायचं आहे. तर फायनल रिझल्ट हा कुर्तीचा असा काय होता. तर याचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.